Geo Marathi, ते धडक ते धडक.
Government HUID 916 hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते, तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता: सराफ पेठ, विटा. संपर्क: 9175100007. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
समाजकारणाचे ध्येय घेऊन सामाजिक जीवनात कार्यरत असणाऱ्या आणि राजकीय पटलावर आपली स्वतंत्र ओळख निर्माण करणारे अजातशत्रू नेतृत्व आणि विटा नगर परिषदेचे नगरसेवक फिरोज भैया तांबोळी यांचा आज वाढदिवस. शांत, संयमी आणि विश्वासू स्वभाव, दिलदार व्यक्तिमत्व आणि माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवभाऊ पाटील यांचा एकनिष्ठ कार्यकर्ता म्हणून फिरोज भैयांना सर्वत्र ओळखले जाते. विट्यातील सर्वसामान्य जनतेच्या हक्कासाठी आणि प्रश्नांसाठी फिरोज भैया नेहमीच अग्रेसर असल्याचे पाहायला मिळतात. त्यांच्या याच कार्याचा आढावा घेऊन माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवभाऊ पाटील आणि माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांनी मोठी ताकद दिली आणि फिरोज भैया नगरसेवक झाले. मिळालेल्या संधीचे सोने करत, अर्थात नगरसेवक पदाच्या माध्यमातून फिरोज भैयांनी नागरिकांच्या समस्या जबाबदारीने आणि प्रामाणिकपणे सोडवण्याचा प्रयत्न केला. दरम्यानच्या काळात फिरोज भैयांच्या कामाची कार्यपद्धती पाहून माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवभाऊ पाटील आणि माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांनी आरोग्य सभापती पदाची महत्त्वपूर्ण जबाबदारी दिली. फिरोज भैयांनी देखील ही जबाबदारी तितक्याच विश्वासाने सांभाळत विटेकर नागरिकांच्या मनात एक आपुलकीचे स्थान निर्माण केले. केवळ राजकारणच नव्हे, तर समाजकारणात देखील फिरोज भैया नेहमीच अग्रेसर राहिले आहेत. यशवंतनगर येथील तिरंगा गणेशोत्सव मंडळ आणि फिरोज भैया तांबोळी युवा मंचच्या माध्यमातून पूरग्रस्तांना मदत, गोरगरिबांना अन्नदान, रक्तदान, मुकबधीर विद्यार्थ्यांना खाऊ वाटप यासारखे अनेक सामाजिक उपक्रम फिरोज भैया अविरतपणे राबवताना दिसून येतात. एवढेच नव्हे, तर संकट काळात मदतीसाठी धावून जाणे हा फिरोज भैयांचा मूळ स्वभाव आहे. त्यामुळे तांबोळी कुटुंबियांचा समाजसेवेचा वसा आणि वारसा जपत फिरोज भैया लोकांसाठी अहोरात्र मेहनत घेताना दिसून येतात. त्यांना वाढदिनी कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक: तिरंगा गणेश मंडळ विटा, कृपा माऊली ग्रुप विटा, माननीय एजाज भैया मुल्ला, माननीय जमीर मुजावर आणि माननीय फिरोज भैया तांबोळी युवा मंच, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.